नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता इथे राज्य सरकारने म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची येथे घोषणा केलेली आहे. मित्रांनो, ही घोषणा नेमकी कोणती आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक आणि आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता काय महत्त्वाची लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर यामध्ये आपण बघू शकता, महायुती सरकारने गेल्या अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री ladki bahin yojana जाहीर केली होती. ही योजना काही वेळातच लोकप्रिय झाली आहे. याचा काहीसा परिणाम निवडणुकीतही दिसून आला आणि मित्रांनो, त्यामुळे महायुतीचा पुन्हा सत्ता येण्याचा मार्ग मोकळा झाला. आता या योजनेचा पुढील हप्ता लवकरच मिळणार आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. यामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. लाडक्या बहिणींना आता घरकुल योजनेतही लाभ मिळणार आहे. याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा मोठा लाभ मिळणार आहे. यातही लाडक्या बहिणींसाठी मोठा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. 13 लाखपेक्षा जास्त घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. एका वर्षात 20 लाखापेक्षा जास्त घरे मिळणार आहे, अशी घोषणा केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केली आहे. यामुळे आता सरकार लाडक्या बहिणींच्या पूर्णपणे पाठीशी असल्याचे दिसत आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, आज आनंदाचा दिवस आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारने 6.5 लाख घरे मंजूर केली होती. मात्र आता यात वाढ करण्यात आली आहे. आता 13 लाख घरे या योजनेतून मंजूर करण्यात आली आहे. यावर्षी गरिबांसाठी 20 लाख घरे देण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे. मोदी सरकारने महाराष्ट्राला दिलेली ही मोठी भेट आहे. आतापर्यंत कोणत्याच राज्याला एका दिवसात या योजनेचा इतका लाभ मिळाला नव्हता. या योजनेचा लाभ आता लाडक्या बहिणींनाही मिळणार आहे. यामुळे आता लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच महायुती सरकारही लाडक्या बहिणीसाठी नेहमीच प्रयत्नशील असल्याचे दिसून आले. तर अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता मित्रांनो, येथे केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी 6.5 लाख घरे आतापर्यंत येथे मंजूर करण्यात आलेली होती. परंतु येथे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाने येथे आता आणखी येथे 13 लाख घरे मंजूर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, याचा सर्वाधिक फायदा म्हणजे ते लाडक्या बहिणींना होणार आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्रातील येथे राज्य सरकारला लाडक्या बहिणींनी मोठे घवघवीत यश दिल्यामुळे कोणत्याही प्रकारची कमतरता लाडक्या बहिणींना करणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आता येथे 13 लाख घरे आणखी मंजूर करून एकूण 20 लाख घरेमध्ये ते जास्तीत जास्त घरे लाडक्या बहिणींना देणार आहे असे मुख्यमंत्री एकनाथराव देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना लवकरात लवकर घरे मिळणार आहे. यामुळे लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून जा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.